डौलानं फडकणारा भगवा, शिवरायांचा गगनभेदी जय जयकार, मर्दानी खेळांचं सादरीकरण, तरुणाईचा जल्लोष अशा आवेशपूर्ण वातावरणात निघालेल्या मिरवणुकांनी SHIVJAYANTI सोहळ्याची सांगता करण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापूर शहर परिसरात मोठ्या उत्साहात आणि भव्य स्वरूपात साजरी करण्यात येते. यंदा देखील शिवप्रेमींनी विविध कार्यक्रमांनी आणि उपक्रमांनी शिवजन्मोत्सव साजरा केला. गतवर्षापेक्षा यंदा सार्वजनिक उत्सव मंडळांची संख्या वाढल्याचं चित्र दिसून आलं. ठिकठिकाणी शिवमूर्तींची शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात येऊन महाराजांना अभिवादन करण्यात आलं. शिवभक्तांनी अनोख्या पद्धतीनं महाराजांना मानाचा मुजरा केला. यंदाची SHIVJAYANTI ही वैशिष्ट्यपूर्ण अशी ठरली. शहर परिसर भगवामय बनला होता, तर अवघं वातावरण भारावून गेलं होतं. दरम्यान श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आयोजित पाळणा सोहळ्यास देखील अलोट असा भगवा सागर उसळलेलं दृश्य नजरेस पडलं. शिवजन्मोत्सवात महिलांचा लक्षणीय सहभाग ही आता सोलापूरची ओळख बनली आहे. दरम्यान बुधवारी महाराजांना अभिवादन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवप्रेमी शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. शिवरायांच्या जय जयकारानं अवघा परिसर दणाणून गेला. विविध सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्षांचे नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते आदींच्या वतीनं महाराजांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. दरम्यान सायंकाळच्या सत्रात सार्वजनिक उत्सव मंडळांनी बहारदार मिरवणुकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. प्रमुख सार्वजनिक उत्सव मंडळांसह यंदा मोठ्या प्रमाणात मंडळांचा मिरवणुकीत सहभाग होता. शिवप्रेमींची भगवी लाट या मिरवणुकीत दिसून आली. डौलानं फडकणारे भगवे ध्वज, छत्रपती शिवरायांचा गगनभेदी जय जयकार, भव्य असे देखावे, आकर्षक विद्युत रोषणाई, लेझिमसारख्या मर्दानी खेळांचं बहारदार सादरीकरण, तर डॉल्बीच्या म्युझिकवर तरुणाईचा जल्लोष अशा आवेशपूर्ण वातावरणात निघालेल्या मिरवणुकीनं अवघा परिसर दुमदुमून गेला. मिरवणूक मार्गावर पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. वाहतूक मार्गात बदल करण्यात आले होते, तर सामाजिक संघटनांनी शिवप्रेमींसाठी सुविधा निर्माण करून दिल्या होत्या. याचबरोबर मंगळवेढा तालीमच्या वतीनं पंचवीस हजार नागरिकांना शिवभोजन देण्यात आलं. एकूणच मोठ्या दिमाखात आकर्षक, लक्षवेधी आणि वैशिष्ट्यपूर्ण मिरवणुकांनी सोलापूर शहर परिसरात शिवजन्मोत्सव सोहळ्याची सांगता करण्यात आली.